जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, काल अंतरवाली सराटीमधून एक पोस्ट शेअर केल्या गेली. आत्ता भागुबाईसारखी पळू नका मराठ्यांनो, बाप मृत्यूच्या दारात उभा आहे. आणि त्याची प्रचिती एका पोस्टवर आज अख्खा आंतरवालीला मराठ्यांचा लाखोचा जनसागर उसळला आहे. त्या रोडवरून मागे पहा, पुढे पहा, गाड्याच गाड्या व सगळे भगवे रुमाल, भगवे झेंडे व मनोज जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है, ह्या घोषणांचा आवाज. पहा, त्याच्या जवळच आंदोलनाला आंदोलनानं उत्तर देण्यासाठी भाडोत्री आंदोलन आंतरवेलीच्या वेशीवर जे बसवण्यात आलं, त्या आंदोलनाच्या पिवळ्या पेंडॉलमध्ये जेमतेम बोटावर मोजण्या इतके 125-150 लोक उपोषणकर्त्यासहित असतील. त्याच रस्त्यावरून हा जाणारा लाखोंचा मराठा जनसागर पाहिल्यावर तरी सरकारला जाग येणार का नाही? एक निस्वार्थी, त्यागी, एकनिष्ठ आणि प्रामाणिक असा छत्रपतींचा मावळा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. रात्री 12 वाजता मंत्री शंभूराज देसाई यांचा फोन आल्यानंतर फक्त सलाईन घेण्यासाठी उपचार त्यांनी सुरू केले. बाकी आमरण उपोषण चालूच आहे. त्याच वेळेस हा आंतरवालीकडे येणारा मराठ्यांचा जनसागर पाहून हाके वाघमारींना पळता भुई थोडी झाली. त्यांच्याकडे जे 100-150 लोकांचा भाडोत्री फौजफाटा आहे ते मराठा सकल मराठा समाजाच्या आंतरवालीत जाणाऱ्या गाड्यांना अडवण्याचा प्रयत्न करत आहेत. आता प्रश्न असा आहे, ते 100-150च असतील किंवा 175 लोक असतील, पण मराठ्यांचा जनसागर एवढा आहे की जो हजारात नाही तर लाखात येताना दिसत आहे. आणि त्यावेळी तिथे जरी पोलिसांचं छावणीचं स्वरूप आलेलं असेल तरी मराठा माणसांच्या हिशोबानं तो पोलीस बंदोबस्त तोकडा पडत आहे व वाट करून देण्यासाठी पोलिसांची दमछाक होताना दिसत आहे. ज्यावेळेस आज जरांगे पाटलांना सलाईनद्वारे उपचार सुरू केल्यावर थोडं बोलता आलं. त्यावेळेस त्यांनी सरकारला इशारा दिला की आमचा अंतरवालीचा येणारा मुख्य रस्ता हा कोणाच्या बापाचा नाही, आमच्या रस्त्यावरून येणारे बॅरिकेड्स काढा, अन्यथा मी स्वतः येऊन ते बॅरिकेड्स उखडून टाकेल. तुम्ही एक आंदोलन चालू असताना त्या ठिकाणी दोन दोन आंदोलनाला परवानगी देताच कशी? याचा अर्थ छगन भुजबळ, देवेंद्र फडणवीस यांचे असणारे हस्तक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांना मराठा ओबीसी दंगली घडवायच्यात. पण आज वडीगोद्रीत जे परिणाम दिसून आले, काही जणांनी गाडी अडवण्याचा प्रयत्न केला खरा, पण वडीगोद्रीमधला धनगर समाज जवळजवळ 50 ते 60% पलीकडं आज आंदोलनातून बाजूला झाला. कारण त्यांना कळालं, जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलं की आम्ही ज्या 27%मधून 19% ओबीसीचं आरक्षण आहे त्यामध्ये आरक्षण मागत आहोत आणि तुम्ही त्या आरक्षणात नाहीत. धनगरासाठी 3.5%, वंजाऱ्यासाठी 2% असे वेगवेगळे प्रवर्ग आहेत. आमच्या आरक्षणामुळं तुम्हाला आमच्या आरक्षणाचा कुठेही धक्का लागत नाही आणि आज 13 महिन्याच्या आंदोलनामध्ये आम्ही तुम्हाला कधीही शत्रू मानलेलं नाही. तरी देखील तुम्ही जर मुद्दाम होऊन आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करत असाल किंवा मुद्दाम होऊन आमचा विरोध करत असाल तर तुम्हाला पंढरपुरात बसलेले ते लेकरं मरणाच्या दारात आहेत, जे की धनगराला STमधून आरक्षण मिळावं त्याला पाठिंबा न देता, समाजाचं हित न पाहता केवळ मराठ्यांचा द्वेष किंवा फडणवीसांचे भुजबळांचे हस्तक भाडोत्री पैशावर माजलेले मस्तीत आलेले म्हणून तुम्ही आमच्या विरोधी गरळ ओकता, तरी आम्ही तुम्हाला आपलेच म्हणून आतापर्यंत कधीही प्रतिउत्तर दिलं नाही. पण आता संयमालाही काही वेळ असतो, आता प्रतिउत्तर देण्याची वेळ आली म्हणून सांगतो, पुन्हा जर माझं नाव घेतलं तर यापुढचे प्रसाद तुम्हाला भोगावे लागतील, असा कडक इशारा जरांगे पाटलांनी दिला. आणि त्यांनी सांगितलं, आपल्या अंतरवाली सराटीमध्ये येणाऱ्या ज्या रॅल्या असतील, आज बहुतांश रॅल्या आल्या, त्या रॅलींना सुद्धा त्यांनी संबोधित केलं आणि त्यावेळी सांगताना त्यांनी सांगितलं, आपल्याला फक्त तेवढा भाग जो की 100-125 मीटरचा एवढी होता तितक्यामधून घोषणा न देता शांततेत यायचं आणि शांततेत जायचं, आणि जर इतकंही करून ते आपल्या अंगावर आलेच तर आपणही मराठी आहोत, आपलंही 24 कॅरेट खानदानी रक्त आहे, त्यावेळेस मग महाराष्ट्रात काय होईल याचा विचार न केलेलाच बरा. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.